नमस्कार. आज आपल्याला काही महत्त्वाच्या आरोग्य योजनांबद्दल माहिती देणार आहोत. या योजनांमुळे गरोदर महिलांसाठी आणि नवजात बाळांसाठी असलेल्या सुविधांचा लाभ कसा मिळवता येईल यावर चर्चा करू. सर्वप्रथम आपण जननी सुरक्षा योजना म्हणजेच JSY हे पाहूयात. ही योजना राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत 2005मध्ये सुरू झाली होती. याचा उद्देश गरीब गरोदर महिलांना आरोग्य केंद्रांमध्ये डिलिव्हरी करणं सुलभ जाण्यासाठी आहे, जेणेकरून आई आणि बाळाचा मृत्यू टाळता येईल. या योजनेचा लाभ घेणारी महिला कोणही असू शकते, पण तेव्हाच जेव्हा ती गरीब असेल आणि दारिद्र्य रेषेखाली असेल. जर गरोदर महिला सार्वजनिक आरोग्य केंद्र किंवा मान्यताप्राप्त खाजगी दवाखान्यात डिलिव्हरी केली तर तिला योजनेद्वारे आर्थिक मदत मिळते. आशा सेविकेला देखील अतिरिक्त मानधन मिळते. चला पाहूयात आशा सेविकेचं कार्य याच्यामध्ये कसं आहे. गरोदर महिलांची नोंद उपकेंद्रात करा. महिलेस BPL card मिळवण्यासाठी मदत करा. महिलांची 3 वेळा तपासणी व्हायला पाहिजे आणि त्यांना आरोग्य केंद्रात डिलिव्हरी संदर्भात महत्त्वाची माहिती द्या. आशा सेविकेची भूमिका महत्त्वाची आहे. तुम्ही गरोदर महिलांना आणि कुटुंबियांसोबत चर्चा करून त्यांना आरोग्य केंद्रात डिलिव्हरी करण्याचे महत्त्व त्यांना समजून सांगावं. आशा सेविका गरोदर महिलेसोबत आरोग्य केंद्रात जाऊन तिला मदतही करू शकते. तुम्ही लोकांना योजनेची माहिती द्या, जेणेकरून त्यांना याचा लाभ मिळवता येईल. आता आपण जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम पाहूयात. 2011मध्ये हा कार्यक्रम सुरू केला गेला, ज्याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे महिलांना आणि त्यांच्या नवजात बाळांना आरोग्य केंद्रात मोफत सेवा मिळवून देणे. या कार्यक्रमाअंतर्गत नैसर्गिक किंवा सिझेरियन बाळंतपणासाठी मोफत सेवा मिळते. घरापासून आरोग्य केंद्रापर्यंत मोफत वाहतूक मिळते. औषध आणि इतर उपचार देखील मोफत मिळतात. रक्त तपासणी, सोनोग्राफी आणि इतर तपासण्याही मोफत होतात. डिलिव्हरीनंतर मोफत आहार आणि इतर सेवा देखील मिळतात. आता आपण पाहूयात JSSK म्हणजेच जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, याच्यामध्ये आशा सेविकेचं कार्य काय आहे. तुम्हाला घराघरात जाऊन गरोदर महिलांना योजनेची माहिती द्यायची आहे आणि महिलांना गरज पडल्यास मदत करणं, या योजनेच्या अटी आणि सेवा लोकांना समजावून सांगणं, सेवा मिळवण्यासाठी महिलांना आवश्यक ते सर्व सहाय्य देणे, कोणत्याही प्रकारच्या तक्रारीसाठी संबंधित अधिकाऱ्यांकडे माहिती देणे. आशा सेविकांच्या कामामुळेच गरोदर महिलांना आणि नवजात बाळांना जीवनाच्या सुरुवातीच्या काळातच सुरक्षितता मिळते. जननी सुरक्षा योजना आणि जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम आपल्याला लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा एक उत्तम मार्ग आहे. तुमचं योगदान अनमोल आहे.
ही माहिती तुमच्या कामाला अधिक प्रभावी बनवेल अशी आशा करतो. तुमचं कार्य, तुमचे परिश्रम आणि तुमच्या सेवेमुळे हजारो महिलांची आणि बाळांची जीवनं बदलत आहेत. धन्यवाद. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.